बाळूमामा कीर्तनाला या हो, आम्हावर कृपा करा हो, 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 कृपा करा हो. सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायाचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाद्वारे आपल्याला भगवंताची ओळख प्रतिपादन करतात, ओळख करून देतात. आणि काय माहितीये का, कुठलीही गोष्ट करायची असेल तर अगोदर काय महत्वाचं आहे? ओळख महत्वाची, बरोबर आहे का नाही? आणि ओळख एकदा झाली की भेण्याचं कारण नाही. कारण कुठल्याही माणसाची काय महत्वाची ओळख, देवाची असू द्या, कार्याची असू द्या, कुठल्या एखाद्या कामाची असू द्या, ओळख झाली, त्याच्याबद्दल माहिती झाली की भिण्याचं काम नाही, बरोबर आहे का नाही? दादा आपली सिस्टीमला किती दिवस झाले आता घेऊन? चार पाच वर्ष, बरोबर आहे का नाही? अगोदर आपल्याला सिस्टीमचं काय माहिती नव्हतं. पाच वर्षापासून सिस्टीम तुम्ही घेतलेली आहे. आता तुम्हाला ऑपरेटिंग करताना भीती वाटते का? नाही वाटत नाही ना? आता ऐका, पाच वर्षापासून दादा ऑपरेटिंग करतात, आता मात्र भीती वाटत नाही. पण पाच वर्षापूर्वी नवीन घेतलं होतं, भीती वाटत होती का नाही? वाटत होती ना? का? कारण ती गोष्ट आपल्यासाठी कशी होती? नवीन होती. एकदा ओळख झाली, तुम्हाला विचारतात, ऐका ह्या ह्या महाराजाच कीर्तन आहे, जमल का? तुम्ही काय म्हणता, असे कित्येक वाजवितो मी, पाच वर्षापासून याच्यातच आहे, मी काय आजचा आहे का काय, कोणी बी असू द्या, मी वाजवितो म्हणजे का? कारण त्यांना त्याच्यातली काय झाली, ओळख झाली. आता माझ्यासोबत आलेले आमचे संतोष भाऊ, नाद कीर्तन यूट्यूब चॅनल आहे बघा त्यांचं, सुंदर असं त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. आपल्याला हे कीर्तन परतही बघायला भेटणार आहे. आणि विशेषतः अनेक महान महात्म्याचे आणि महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकाराचे कीर्तन त्यांच्या यूट्यूबवरती असतात. आता अगोदरही त्यांचं यूट्यूब चॅनल होतं, पण कसं एडिटिंग करायचं हे माहिती नव्हतं. पण आता ते एडिटिंगमध्ये त्यांचा बादशाह झालेत, सर्व ओळख झाली. म्हणून कुठलाही महाराज कसा फिरवायचा हे त्यांच्या हातात आहे. विठाला विठाला विठाला.
कारण एकदा ओळख झाली की माणसं घाबरत नाहीत. आता फक्त ऐका, तुम्ही आम्ही फक्त बोलत राहू, कारण कीर्तन आपल्याला करायचंय ना, बोलल्याशिवाय कीर्तन होणार नाही, म्हणून घाबरायचं नाही. आता ऐका, ओळख महत्वाची आहे. आता दादा माझ्या समोर बसलेले आहेत, तुम्हाला माझं काही राग येणार नाही ना, तुम्हाला जाताना वाजिणार नाहीत ना, म्हणून ऐका. मी तसं काही बोलणार बी नाही, पण ऐका. आता आपली आता ओळख झाली, झाली ना ओळख? अगोदर होती का? नाही. आता तुमची माझी ओळख झाली, आता तुमची माझी ओळख झाली, अगोदर ओळख नव्हती. मी जर दोन दिवसानं तुम्हाला ह्या हवेला कुठेही भेटलो, तुम्ही मला जे हरी घालणार का नाही? घालणार ना. का? ओळख झाली. अगोदर मी तुम्हाला दोनदा दिसलो होतो, तुम्ही हॉटेलमध्ये चहा प्याला आणि मी बी पुढं होतो, मला नाही पाजला तुम्ही. माणूस की नाही तुम्हाला? काहून नाही पाजला चहा? हा वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण असं उत्तर महत्वाचं आहे का? अगोदरही आमची दोन वेळेस भेट झाली, पण मला चहा विचारला नाही का? आता जर परत भेट झाली तर दक्षिणा देऊन चहा, धन्यवाद. हे महत्वाचं आहे. काय? कारण ओळख एकदा झाली की घाबरत नाही. कारण आता ऐका, दादा आमचे पेटी वाजवतात बाबा, नाही का? बाबाचं काय नाव? गोपाल महाराज. वा, महाराजाचे चिन्ह नतमस्तक. आता बाबा पेटी वाजवतात. आता मी कोण्या स्वरात बोलायलो हे तुम्हाला लक्षात आलं, बरोबर आहे का नाही? आता माझा स्वर तुम्हाला कळाला. जर अगोदर मी कोण्या स्वरात बोलन हे तुम्हाला माहिती होतं का? का स्वराचाच पता आहे का नाही हे सुद्धा माहिती नव्हतं ना. पण आता कीर्तन झाल्यावर किती बेसूर होते आणि किती स्वरात येते तुम्हाला ज्ञान त्याचं आलं. दुसऱ्या वेळेस जर कीर्तन माझं कुठं असेल तर तुम्ही ओळख असल्यामुळं मनान पेटी वाजवणार का नाही? वाजवणार ना. कारण ओळख लय महत्वाची आहे. बघा, ओळख एवढी महत्वाची आहे, माणसात माणसाची ओळख असली तर माणूस राम राम घालतो, अशी ओळख नसली तर राम राम सुद्धा घालणार नाही. मग ज्या देवाची आपल्याला भक्ती करायची त्या देवाची काय महत्वाची आहे? ओळख महत्वाची. आता आमचे टोपीवाले दादा जरा नाराज दिसायले, तुम्हाला खुश करावं लागणार आहे मला, हां, कारण तुम्हाला तिखट लागलंय आणि मला बी तिखट लागलंय, त्यामुळं आपण दोघं सारखेच आता. ऐका, तुमची माझी ओळख झाली, आता आपली ओळख झाली ना, झाली. आता ऐका, एखादा पाहुणा आहे तुमचा, एकदम जळमट कपड्यात राहणार आहे, त्याला कपडे कसे घालाव कसं राहावं याचं ज्ञान नाही, पण तुमची आणि त्याची लांबून लांबून ओळख होती, लय जवळून नव्हती. खरं सांगा, त्याच्या अंगावरचे कपडे पाहून तुम्ही त्याला काय समजत होतात? हो, एखादा साध्या घरातला आहे, बरोबर आहे का नाही? साधारण आहे, हे कशाहून ओळखलं आपण? कपड्यावर ओळखलं. पण एकदा तुम्ही सहज विचारलं, या माणसाला काय कपडे गिपडे नाहीत का रे? जरा याला चांगले कपडे घालाय सांगा. त्यावेळेस एक जण म्हणलं, बाबा त्याच्या बीडमध्ये दोन कंपन्या येतात, बीडमध्ये दोन कंपन्या येतात, दोन्ही पोरं नोकरीला येतात, त्याला झोपेतून उठवा मग सांगतो.
असलं मी कामाचे दिवस आहे, मला बी सुधरणं झालंय आता ऐका. हा हा कारण त्यांच्या बीडमध्ये दोन कंपन्या येतात, दोन्ही पोरं नोकरीला येतं, पण ह्या माणसाला चांगलं राहायची सवय नाही. आपण जरी त्यांना नवे कपडे घेऊन दिले तरी ते घालणार नाही. ते म्हणतात माझं जीवन जळमट कपड्यात गेले, मी शेवट बी जळमट कपड्यातच घालणार आहे. आता ऐका, अगोदर तुम्ही त्याला पाहिलं होतं पण कपडे पाहून त्याच्या जवळ गेले नाही, पण आता तुम्हाला कळालंय त्याच्या दोन कंपन्या, दोन पोरं नोकरीला येतं आणि तो चांगला पैशावाला आहे. लांबून कपडे पाहून राम राम घालणार का त्याची इस्टेट पाहून? का अगोदर त्याच्या अंगावर कपडे होते ना, आता नव्हते का? होते, पण आता आपल्याला त्याची काय झाली, ओळख झाली. तसं ओळख लय महत्वाचं आहे बघा. आता आमच्या महिला मंडळी आता एसटीत बसाव, एसटीत बसल्याच्या नंतर त्यांच्या शेजारी जर एखादी महिला मंडळ बसली, दोघी जणी जर एका सीटवर बसल्या तर इमानदारीनं मागच्या सात पिढीचा आणि पुढच्या सात पिढीचा चट उतारा काढूनच उतरत्यात त्या. असा त्या उतरणारच नाहीत. आपण एस टीमध्ये चार तास प्रवास करा, पण आपल्या शेजारी कोण्या गावचा आहे आपल्याला माहिती नाही, आणि आपल्याला तरी थोडंफार माहिती होईल, पण जे तरुण पोरं येतात त्याला तर अजिबात मेळ लागणार नाही. कशामुळं? कारण प्रत्येकाकडे काय आलंय, मोबाईल आलाय. मोबाईल असल्यामुळं आपल्याला ओळख, आपल्या मोबाईल असल्यामुळं कोणाला बोलायची गरज नाही. आज बैठकीमध्ये बघा तुम्ही, बैठकीमध्ये पाहुणे जर बसले तर पाच मिनिटं बोलत असतील, राम राम श्याम श्याम झाला की परत आपापलं चालू, कोणी कोणाला बोलत, अहो तुमचं द्या सोडून, आम्ही सुद्धा महाराज लोक, महाराजाला लोक बोलत येतं ना, आमचं चालू असतं. हां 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 तुम्हाला खरं वाटतं याच्या डोक्यात दगड घालावं, पण घालता येत नाही महाराज असल्यामुळे. खरं आहे का नाही? का? कारण आपल्याला तिथं बोलत असताना बसमध्ये प्रवास आहे, पण आपण जर बोललोच नाही तर ओळख होईल का? नाही होणार. पण महिला मंडळाचं तेवढं लय काम खास आहे बघा. आपल्यापेक्षा जागा लवकर कोणाला भेटणार त्याला, कारण त्या जर उभा राहिल्या गप उभा राहणार नाही. कुठं जायचं तुम्हाला? त्या म्हणणार आम्हाला रायमोळी जायचं. रायमोळीत ना रायमोळीला जायचं. बर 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 माय माही तिथं चुलत आत्याच्या सख्या जावाच्या पुतणीच्या पोरीच्या लेकीची जाऊ दिलेली आहे. ती बाई मग लय जवळचं नातं आलंय, बसा जरसं. आता नातं लागलं म्हणून बसलं का नाही? पण नातं कोणतं आहे मला डबल सांगता येणार नाही, लय दाट झाले आता. पण कसं का होईना काय आणलं त्यांनी, नातं जुळून आणलं. आता नातं जुळल्याच्या नंतर, कारण महिला मंडळाला लय विशेषता आहे बघा, माझं माहेर इथलंय, माझ्या ननद इथं दिली, माझा जावई इथलाय, असं बोलत बोलत कुठून ना कुठून धागाद्वारा लागतंय. आणि एकदा जर जागा दिली तर परिपूर्ण माहिती झाल्याच्या नंतर जाता जाता महिला मंडळ म्हणतातच, कधी जर आले आमच्याकडं तर चहा घ्यायला या. कशामुळं? आता काय झाली? ओळख झाली. आता बाळूमामाच्या दरबारामध्ये तुम्ही सर्वजण येता, बाळूमामाच्या दरबारात सर्वजण येतात, पण बाळूमामाला काय लागतं याची अगोदर तुम्हाला काय माहिती पाहिजे? ओळख महत्वाची पाहिजे. नाही तर एखादा बाळूमामाच्या दरबारात यावं आणि बाळूमामाच्या दरबारात आल्याच्या नंतर तुम्हाला आता सध्या चालू आहे त्याच्या उतार उदाहरण देतो. आता ऐका, हे पोरं येतं, काय काय तरुण पोरं येतं, जे माळकरी येतं, जे माळकरी येतं ते अहिल्याबाईच्या पुण्यतिथीला जयंतीला जे माळकरी येतं ते काय म्हणणार? ऐका, पुण्यतिथी साजरी करायची, पण त्याला आपल्याला काय ठेवायचं, काय करायचं? कीर्तन ठेवायचं, बरोबर आहे ना? आता ऐका, बोलत चला. पुण्यतिथीला माळकरी पोरं येतं, काय ठेवायचं म्हणते ना? कीर्तन ठेवायचं म्हणते. पण काही काही धारकरी येतं, तुम्ही काय येडे झाले का काय? पुण्यतिथी साजरी करायची असली तर कीर्तन नाही. आता जे वाजायले तेच लागणार आणि जे आले तेच लागणार, आणि आपल्याला सुद्धा त्याच्या संग काय करायचंय? नाचायचंय. आता कशामुळे ते तसं म्हणले? कारण याच्यातली त्यांना ओळख नाही. का? कारण अहिल्या अहिल्या मातेची काय कार्य आहे, काय कृती आहे यांची त्यांना ओळखच नाही. जर त्यांना याची ओळख असली असती तर त्यांनी डीजे कधी पुण्यतिथीला लावला नसता. कारण अहिल्या मातेची कीर्ती जर आपण वर्णन करायचं ठरवलं तर महाराज जगामध्ये आज जेवढे माझ्या भगवान शंकराचे ज्योतिर्लिंग आहेत त्या ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार कोणी केला असेल तर माझ्या अहिल्या मातेनं केलेला आहे. कारण ही कीर्ती आहे जगामध्ये जिथं जिथं महादेवाचं मंदिर आपल्याला भव्य दिव्य दिसतं ना, त्या मंदिराचा जर जीर्णोद्धार कोणी केला असेल तर माझ्या अहिल्या मातेने केला. विचार करा, जे जीर्णोद्धार करतात आपण त्यांच्या पुण्यतिथीला भगवंताची जर सेवा ठेवली, कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला तर त्या मातेला किती आवडेल. कारण त्यांना त्यांना काय आवडतं अगोदर आपण यांची काय करायला पाहिजे, ओळख करायला पाहिजे. विठाला विठाला विठाला, नाहीतर भक्ती करायला होता आपण त्यांची, पण त्यांना काय आवडतं हे जर आपल्याला माहिती नसेल तर काय उपयोग हो. कारण माझ्या अहिल्या मातेच्या जीवनाचं चरित्र सांगत असतात, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त चालू आहे सप्ताह. कारण त्यांचे जीवनचरित्र जर ऐकत असताना बारकाईनं ऐका, कारण अहिल्या मातेचं जीवनचरित्र असं होतं, न्याय देणारी देवता होती बघा, न्याय देणारी देवी होती ती. न्याय देत असताना आपलं परक लहान मोठं कधी अहिल्या मातेनं विचार केला नाही. आजही इंदोरमध्ये बडा बाजार म्हणून एक एरिया आहे, तिथे ज्या वेळेस कुठल्याही कोणाचाही प्रश्न असेल त्याचं उत्तर द्यायचं आणि त्यांना त्या ह्याच्यातून मुक्त करायचं काम माझ्या अहिल्या माता करायच्या. एक वेळचा असा प्रसंग, ज्याला कशाचीही अडचण असू द्या प्रत्येकाचा प्रश्न सोडवायचा आणि प्रत्येकाला न्याय द्यायचं काम अहिल्या माता तिथं त्या बाजारात बसून करायच्या. कारण कोणालाही आता माझ्याकडे यायची गरज नाही, प्रत्येकाची समस्या ऐकण्यासाठी मी तुमच्याकडे येणार. आणि नेता असला राजा असला तर असा असावा, कारण आपल्याला राजाकडे जायची गरज नसावी, राजानं आपल्याकडे यावं आणि आपले प्रश्न विचारावं, याला खरा जनतेचा सेवक म्हणतात. कारण नेता राजा हा जनतेचा काय असतो? सेवक असतो. मग त्यांना ती सेवा करण्यासाठी समाजात यावं लागतं, समाजानं त्यांच्याकडे जाऊन उपयोग नसतो. माझी अहिल्या माता त्या बाजारात यायची, कोणाचा काय प्रश्न आहे, कोणाला कसा न्याय द्यायचा त्या मात्र ठरवायच्या. त्यांनी सांगितलं होतं, जो कोणी जसं ते वागल त्याला कसा न्याय द्यायचा हे अहिल्या माता ठरवायच्या. एक वेळेचा असा प्रसंग, प्रत्येकाला न्याय देणाऱ्या होत्या बघा, प्रत्येकाला प्रत्येकाला न्याय देणारे हे अहिल्या माता होत्या. एक वेळचा असा प्रसंग आला की त्यांच्या समोर कधी कधी माणसाच्या पुढे असा प्रश्न निर्माण होतो, मला माहिती आहे असं सांगितलं थोडं जड जाणार आहे, थोडे फवारे बी हानी, पण जरासं सांगावं बी लागणार आहे. विठाला विठाला विठाला. त्या बाजारामध्ये एक गाय आपल्या बछड्यासमोर होती बघा, आपल्या बछड्याला घेऊन गाय चालत होती आणि चालत असताना अहिल्या मातेचा मुलगा भरधाव वेगानं रथ घेऊन आला आणि जसा रथ घेऊन आला तसं त्या रथाखाली त्या गायीचं बछडं खाली गेलं आणि चिरळून त्या बछड्याची जीव गेला. जसं महाराज त्याचा जीव गेल्याच्या नंतर ती गाय मुकी आहे, तिला समजत नाही, पण गाय असू द्या किंवा एखादी माय असू द्या, आपल्या लेकरासाठी आत्मा तुटत असतो बघा. रस्त्याच्या कडीला एखाद्या कुत्रीचं पिलू मेलं ना, ती कुत्री सारखं त्या पिलाच्या भोवती गिरक्या मारते, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाला अडवते, तिला बोलता येत नाही पण माया मात्र तिला समजती बरं, माया समजती. एखाद्या गाईचं पिलू जसं जन्मलं, जसं वासरू जन्मलं मरावं, आपण त्या गाईच्या पिल्याला अलीकडे वळतो, पण ती गाय चाटण्यासाठी त्याला जवळ घेते. तिला माहिती असतं आपलं लेकरू मेलंय, तिला सांगता येत नाही. ती गाय सारखं तिथं गिरक्या मारायची, येणाऱ्या जाणाऱ्या माणसाकडे पाहायची, मनातून तिला बोलायचंय की माझ्या पिलाला, माझ्या वासराला कोणीतरी वाचवा, पण वाचा नव्हती बरं तिला, वाचा नव्हती पण समजतं. कारण जरी वाचा नसल तरी समजलं पाहिजे. कुत्र्याला वाचा नसती पण कुत्र्याला समजतं की आपल्या मालकानं आपल्याला शिळी का होईना भाकर खाऊ घातलेली आहे. दारात चोर आला किंवा अनोळखी माणूस असला तर कुत्रं भुकायचं काम करतंय का? त्याला समजत नाही का? समजतं, पण उपकाराला जाण ठेवणारे हे मूक प्राणी असतं बघा. उपकाराची जाण ठेवणारे मुके प्राणी असतात, त्यांना बोलता येत नाही पण सगळी भाषा मात्र समजते. सर्वांची भाषा आपल्याला समजली पाहिजे.
ती गाय त्या बछड्याच्या पुढं गिरक्या मारायची, त्या बछड्याला चाटायची, त्याला गोंधरायची. त्याला चाटत असताना त्या गाईच्या डोळ्यात पाणी. गाईला बोलायचं पण गाईला बोलता येत नव्हतं. पण तिनं ऐकलं होतं की या राज्यामध्ये एक अशी देवी आहे ती प्रत्येकाला न्याय देते. आणि तिथं जात असताना त्या बाजारामध्ये एक घंटा बांधला होता. ज्याला न्याय पाहिजे, ज्याचा जो प्रश्न आहे त्यानं तो घंटा वाजवायचा. आणि त्या घंट्याच्या ध्वनीनं, त्या घंट्याच्या आवाजानं अहिल्या माता यायच्या. आणि ज्याचा जो प्रश्न आहे, ज्याला काय न्याय द्यायचा आहे त्या अहिल्या माता द्यायच्या. गाय गेली त्या बाजारामध्ये आणि गाय दन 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 करत ते घंटा वाजवायला लागली. जसा अहिल्या माता तिथं आल्या, आल्याच्या नंतर गाईला तर काही बोलता येत नाही, गाईला बोलता येत नाही, पण काय आहे हे सर्व कळाल्याच्या नंतर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव हरिनाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज की जय. वा, काय बेंडकी असन, बेंडकीत ना, बेंडकीच होती का? हा, बेंडकीला कळायला कीर्तनात बेंडकीत येण्याचं, पण बेंडकीला कळत नाही, त्याला मी काय करू? विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला
ज्या वेळेस अहिल्या मातेनं सर्व हकीकत ऐकली आणि अहिल्या मातेनं कुठलाही विचार न करता कुठलाही विचार न करता सांगितलं की ज्यानं कोणी हा कृत्य केलंय, ज्याने कोणी हे कार्य केलंय त्याला सुद्धा त्याच रथाखाली चिरडायचं. पण महाराज बरेच जण विचार सांगत असताना कुजबूज करू लागले, ही प्रत्येकाला न्याय देत असताना न्याय देते ना, आज बघू आपला खरा न्याय देते का. स्वतःचा मुलगा म्हणून जर हिनं जर न्याय द्यायचा बदलला ना तर मग आपण हिला बोलू, पण जर हिनं खरा न्याय दिला तर ही आज खरंच देवी आहे. कारण लोक चांगल्याला चांगलं म्हणत नाहीत बरं. चांगल्याला जर चांगलं म्हणून घ्यायचं असेल ना त्याला त्रास लई सहन करावा लागतो. या समाजामध्ये एखाद्याला जर मोठं बनायचं असेल, जो कोणी मोठा बनला त्याला त्रासच सहन करून घ्यावा लागेल. आणि सध्या ह्या कलियुगामध्ये एवढं विचित्र आहे, जो गरीब बनून राहील तो चांगला आहे. एखाद्याचं नाव मोठं झालं, एखाद्याचं दुकान मोठं झालं की त्याला कसं खाली वाढायचं लगेच लोक विचार करतात. आज सध्या तुम्ही मोबाईल बघणारे सगळे लोक इथं, आज बारकाईने विचार करा, कोणी एखाद्या हॉटेल क्षेत्रामध्ये मोठा झाला असेल तर त्याला मारतात लोक. एखादा कोणी कीर्तनामध्ये मोठा झाला असेल तर त्याला बदनाम करतात हे लोक. एखादा जर मोठा महात्मा झाला असेल तर त्याला कशाच्या ना कशाच्या कारणावरून बदनाम करतात. असे अनेक उदाहरण तुम्ही मोबाईलमध्ये बघतात. पण मला असं वाटतं मोठं पण मोठं पण जर म्हणून घ्यायचं असेल ना तर माझ्या तुकोबारायनं हे आता आपल्याला बघायला भेटायले, लय दिवसांना अगोदर सांगितलेले बघा. जयांगी तया यातना. म्हणून तुकोबाराय म्हणले, देवा मला कधी मोठं करू नको रे बाबा, मला जर करायचंय ना मला सारखं तू लहानपण दे,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
वा वा वा.
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
या जगामध्ये जर ज्याला मोठं व्हायचं आहे, या जगामध्ये ज्याला मोठं बनायचं आहे त्यानं एक गोष्ट ध्यानात धरायची. आपल्याला जर मोठं बनायचं असेल तर अगोदर आपल्याला बदनामी करून घ्यावं लागेल. ज्याला या समाजामध्ये नाव मोठं करायचंय, ज्याला नाव कमवायचंय ना, अगोदर त्याला बदनामी सुद्धा सहन करावं लागते. बघा, असे या महाराष्ट्रामध्ये अनेक थोर महात्मे होऊन गेले, त्यांना अगोदर बदनामी सहन करावं लागली.